तीनशे अकरा अंश पाच मीटर्स अर्थात नऊशे त्रेसष्ट किलो हर्ट्सवरून आम्ही बोलत आहोत. हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेतशिवार. मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सेंद्रिय शेती याविषयी कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले कृषी विद्या विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत. तेव्हा ऐकूया ही मुलाखत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आजच्या कार्यक्रमात आपण सेंद्रिय शेती याविषयी कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव यांच्याशी या संदर्भात आपण बोलणार आहोत. शरद सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, आभारी आहे.
जसं की आजचा आपला विषय आहे सेंद्रिय शेती, तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न सर तुम्हाला हा आहे की सेंद्रिय शेती म्हणजे काय?
आज घडीला जर पाहिलं आपण तर सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे.
हं.
कारण की आरोग्यविषयक असतील, पर्यावरणविषयक असतील, अशा नाना विविध समस्या ह्या वृद्धी वाढत आहेत.
हं.
म्हणून सेंद्रिय शेतीची आजच्या घडीला नितांत आवश्यकता आहे. तर सेंद्रिय शेती म्हणजे काय? तर ज्या शेतीमध्ये रासायनिक प्रक्रियेने तयार केलेली संयुक्त खते असतील, रोग आणि कीटकनाशके असतील, बुरशीनाशके असतील आणि ग्रोथ रेग्युलेटर्स असतील, यांचा वापर पूर्णपणे टाळून जमिनीचा जिवंतपणा हा केंद्रबिंदू मानून जे काही नैसर्गिकरित्या उत्पादित होणाऱ्या पदार्थांचा, जसे की शेणखत असेल, काडी कचरा असेल, कंपोस्ट असेल, गांडूळ खत आहेत, अशा सारख्या घटकांचा वापर करून केल्या जाणाऱ्या शेतीला सेंद्रिय शेती असे म्हणतात.
हं. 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 अच्छा. अ, सर, मग या सेंद्रिय शेतीची संकल्पना काय आहे?
तर सेंद्रिय शेतीमध्ये मुख्यतः आपण जो भर देतो तो सेंद्रिय खतांचा वापर, जनावरांचे मलमूत्र, पिकांची फेरपालट असेल, आंतरपीक पद्धत असेल आणि हिरवळीचे खतं असतील, शेतातील काडी कचऱ्याचे कंपोस्ट तयार करणे असेल, गांडूळ खत असेल, त्याचबरोबर जीवाणू संवर्धकाचा वापर, या बाबींचा वापर करून जमिनीचा जिवंतपणा कायम ठेवणे हा या सेंद्रिय शेतीची संकल्पना आहे.
अच्छा, मग तुम्ही आता संकल्पना सांगितली, तुम्ही सेंद्रिय शेती काय हे सांगितलं. अ, सर, मला आता असं विचारायचं आहे की अ, या सेंद्रिय शेतीची गरज का आहे?
आता कुठल्याही बाबीचे दुष्परिणाम आपल्याला जेव्हा दिसायला लागतात तेव्हा आपण त्याबद्दल जागरूक होतो किंवा लक्ष वेधण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून प्रयत्न केले जातात.
हं, हं. हं.
मग आज पाहतोय आपण की सध्या उत्पन्नाच्या हव्यासापोटी आपण अधिक उत्पादन देणारे वाण आहेत, त्यासाठी रासायनिक खतांचा आणि कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, अशा रासायनिक घटकांचा अविवेकी आणि मोठ्या प्रमाणात वापर केला.
हं. हं.
यामुळं काय झालं की जमिनीची गुणवत्ता खालावत गेली.
हं.
त्याचबरोबर याचे जे अंश आहेत, या कीटकनाशक असतील, या रसायनांचे अंश आपल्या अन्नाद्वारे मानवी शरीरात किंवा प्राण्यांच्या शरीरात आलेत.
हं. बरोबर.
त्याचबरोबर पर्यावरणावर सुद्धा याचे विघातक परिणाम आपल्याला दिसून येतात.
हो. हो, हो.
आणि मुख्यतः ज्या महत्त्वाच्या बाबी सांगायचं झाल्यास रासायनिक खतांचा जास्त वापर आणि कमी होत जाणारी शेतीची उत्पादकता यामुळे शेत जमिनीचा कस कमी होऊ लागला आहे.
हं. हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
हे एक कारण आहे. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये घट येऊन दुसऱ्या बाजूला जे काही आपण त्याला निविष्ठा म्हणू, खते असतील, कीटकनाशके यांचा जो खर्च आहे तो भरमसाठ वाढू लागला आहे.
हं. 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 हं, हं, हं.
त्याचबरोबर ज्या पा काही आधुनिक जातींच्या वापरामुळे की ज्या पारंपरिक जाती आहेत, ज्या किडीला रोगाला प्रतिकारक्षम आहेत आणि त्यांच्यात गुणवत्तासुद्धा चांगली आहेत, अशा परंपरागत जाती आहेत ह्या कालांतराने नष्ट होऊ लागल्या आहेत.
हं. हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर जमिनीच्या सेंद्रिय कर्बामध्ये मोठ्या प्रमाणात घट होऊ लागली आहे. त्याचबरोबर माती आणि पाण्याचे प्रदूषणसुद्धा होत आहेत.
हं.
आणि ह्या एकंदरीत समस्या जर पाहिल्या आपण तर यामुळे सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि सेंद्रिय शेती ही सध्याची गरज आहे.
हं. हं. आता तुम्ही जसं सांगितलं की अ, रासायनिक शेती म्हणजे जी आहे त्याच्यामध्ये माती जी आहे ती खराब होते, अ, पाणी जे आहे पाण्याने सुद्धा म्हणजे त्रासच होतोय एकंदर सगळं जे तुम्ही सांगितलं.
हं. बरोबर, बरोबर.
तर मला हे विचारायचं आहे सर की या सेंद्रिय शेती करण्याची जी पद्धत आहे जी तुम्ही सांगितली आहे, तर याचे फायदे काय आहेत, म्हणजे का करावी सेंद्रिय शेती?
सेंद्रिय शेतीचे जे तोटे जर पाहिले तर ह्याच गोष्टीचं आपल्याला पर्यावरणाचं संवर्धन असेल, जमिनीचं आरोग्य असेल, मानवाचं पशुचं जे आरोग्य असेल, तर यांचं मुख्यतः स्रोत जमीन आणि पाणी आहे.
बरोबर. हं.
हां, हे जर दूषित झाले तर एकंदरीत यावरती अवलंबून असणारे घटकसुद्धा त्यांची गुणवत्ता खालावत जाणारी आहे, त्यांचं आरोग्य हे खालावत जाणार आहे.
हं.
म्हणून सेंद्रिय शेतीचे जर फायद्याचं सांगायचं झाल्यास जमिनीची नैसर्गिक आणि जमिनीची सुपीकता ही टिकून राहते, पर्यावरणाचा समतोल राखला जातो.
हं, हं. हं.
त्याचबरोबर जे काही रासायनिकच्या तुलनेत जे सेंद्रिय पदार्थ उत्पादित करतो आपण, सेंद्रिय माल उत्पादित करतोय, त्याची गुणवत्ता ही रासायनिकपेक्षा कैक पटीनं चांगली असते.
हं. चांगली आहे. हं.
हां, त्याचबरोबर मित्रकिडी, उपयुक्त जीवाणू यांची वाढ भरपूर मोठ्या प्रमाणात होऊन किडींचा प्रादुर्भावसुद्धा टाळला जातो. त्याचबरोबर पशुधनाचा शेतीमध्ये चांगल्या प्रकारे वापर होऊ शकतो आणि आजकाल पशुधनाची संख्या कमी होत चालली, तर पशुधनाचा वापर जर वाढला तर एक पूरक व्यवसायाच्या माध्यमातून त्याचबरोबर पैसे मिळतील आणि जमिनीला शेणखत मिळून जमिनीचा कस वाढण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल.
हं, हं.
त्याचबरोबर महत्त्वाचा घटक म्हणजे सेंद्रिय शेती पद्धतीपासून मिळणाऱ्या कृषी मालात कीटक आणि बुरशीनाशकांच्या जे काही अवशेष असतात त्यांचे नैसर्गिक शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये अवशेष दिसत नाहीत, म्हणजे म्हणजेच मनुष्यासाठी ते चांगले आहेत.
चांगले आहे. सर, तुम्ही आता सांगितलं की सेंद्रिय शेतीचे हे सगळे फायदे आहेत, तर मला असं सांगा ना आता की अ, या शेतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते कसं करायचं?
हं. बरोबर आहे. आपला प्रश्न विचारलात की आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन कुठल्याही पिकासाठी जर आपण रासायनिक खतं द्यायचे नाही तर त्यांना द्यायचं काय?
द्यायचं काय? हो.
हां, द्यायचं काय? तर मग ह्यामध्ये आपल्याला पर्यायी सोर्सेस की परंपरागत रासायनिक खताच्या पूर्वी आपला शेतकरी किंवा आपले वाडवडील जे वापरत होते ते घटक, ते घटक कुठले?
हं, हं.
भरखते असतील, त्याच्यामध्ये शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल, लेंडी खत असेल, गांडूळ खत आहे, या खतांचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे.
हं. हं.
त्यानंतर जोर खत आहेत. जोर खतं कुठल्या खतांना म्हणता येतील? विविध प्रकारच्या पेंडी, जसं की सूर्यफुलाची पेंड आहे, सरकी पेंड आहे, भुईमुग पेंड आहे इत्यादीसारख्या पेंडीचा सुद्धा आपण वापर करू शकतो.
हं.
यामध्ये पिकाला उपयुक्त असणारे अन्नघटक आहेत ते त्या ठिकाणी पिकाला मिळतात.
हं.
त्याचबरोबर जीवाणू संवर्धकाचा वापर. आता आपण कुठल्याही पिकाला जे आपण लागवडीचे पिकं लागवड करतो त्यांना आपण खते देतो, पण निसर्गतः रस्त्याच्या कडेला म्हणा किंवा जंगलामध्ये तर वनस्पती वाढतच असतात, गवत वाढतच असतात.
हं. हं.
हे कसे वाढत आहेत?
हं.
तर जीवाणू संवर्धक जमिनीमध्ये जीवाणू उपलब्धच असतात, पण याची जी गती जर आपण वाढवली, जसं की वातावरणामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे, तो पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी द्विदलवर्गीय पिकांचा जसं रायझोबियमची आपण जर बीज प्रक्रिया केली तर हा वेग वाढतो आणि पिकाला नत्राचा पुरवठा हा मोठ्या प्रमाणात होतो.
हं. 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 अच्छा.
जसं की एकदल पिकाला ॲझॅटोबॅक्टर असेल, ॲसिटोबॅक्टर असेल यांची जर बीज प्रक्रिया केली तर वातावरणामधल्या नत्राचं स्थिरीकरण होऊन पिकाला तो उपलब्ध केला जातो.
हं.
शिवाय पीक पाहिजे तेवढा घेत आहेत आणि पुढील पिकाला तो वापरण्यासाठी जमिनीमध्ये तसाच पडून राहते.
बरं.
आणि दुसरं एक जीवाणू संवर्धक महत्त्वाचं म्हणजे पी एस बी, त्याला आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणतो.
हं. बरं.
या जीवाणूचं वैशिष्ट्य काय, तर आपल्या इकडच्या जमिनीमध्ये काय होते की जो काही स्फुरद आहे तो फिक्स होऊन बसतो, अविद्राव्य स्वरूपात जातो.
हं. हं.
तो विद्राव्य करण्याचं काम हे स्फुरद विरघळणारे जीवाणू करतात. म्हणजे या सेंद्रिय शेतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपल्याला जीवाणू संवर्धकाचा वापरसुद्धा करता येईल. त्याचबरोबर जसं आपण मगाशी चर्चा केली, आजकाल पूर्वी शेणखताचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणावर करत होते, पण आज पशुधनाची संख्या ही झपाट्याने घटते.
हो, हो. हं. घटते, हो.
शेतकऱ्याकडे रासायनिक खत वापरणं सोयीचं जाईल, पण शेणखत सहजासहजी मिळत नाही, हां, त्याचा वापर होत नाही.
हं. मिळत नाही, हो.
मग शेणखत वापरणं झाल्यामुळं जमिनीमध्ये जे आपल्याला माहिती आहे की जमीन ही सजीव आहे, जमिनीमध्ये एक चमचाभर माती जर घेतली आपण तर करबो अरबो जीवाणू त्याच्यामध्ये असतात.
हं. हो, हो.
आणि हे जमीन कुठली चांगली, कुठली जमीन अधिक उत्पादन देणारी, ज्या जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणूची संख्या अधिक ती जमीन अधिक उपजाऊ.
हं. अधिक. बरोबर.
मग या जीवाणूचं खाद्य कुठलं, तर सगळे सेंद्रिय पदार्थ.
हं. बरं.
हां, जर आपण शेणखत जर त्या ठिकाणी देणं शक्य नसेल अलीकडच्या बदलत्या शेती पद्धतीनुसार, तर त्या ठिकाणी आपल्याकडे हिरवळीचे खतं आहेत, त्याच्यामध्ये अगदी पंचेचाळीस दिवसामध्ये साधारणतः एका हेक्टर क्षेत्रामधून सतरा ते अठरा टन आपण बायोमास जमिनीमध्ये ॲड करू शकतो.
हं. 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 बरं.
त्याच्यामध्ये धेंचा आहे, ताग आहे, चवळी आहे, मुगासारखंसुद्धा हिरवळीचं पीक त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो.
हं.
त्याचबरोबर पिकांची फेरपालट आहेत आणि अलीकडेच वेगवेगळे प्रयोग शेतकरी करतायत संस्थात्मक पातळीवरून सुद्धा की ह्या अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी सेंद्रिय शेतीच्या त्याच्यामध्ये पंचगव्य आहे, अमृत पाणी आहे, बायोडायनॅमिक आहे इत्यादींचा वापरसुद्धा आपण सेंद्रिय शेतीमध्ये करून पिकाचं पोषण करू शकतो.
बरं. सर, तुम्ही आता खूप छान सांगितलं, म्हणजे सुरुवातीला सेंद्रिय शेती कशी करायची आणि त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी फायद्याच्या आहेत आणि आता तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन सांगितलं.
बरोबर.
मला आता असं विचारायचं आहे की सेंद्रिय शेती आपण करतोय, पीक घेतलं आणि त्यानंतर मग त्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी काही गोष्टी आहेत का ज्या लक्षात ठेवल्या पाहिजे किंवा काय महत्त्वाच्या आहेत?
बरोबर. आता कुठल्याही आता पिकावर पीक चांगलं आल्याच्यानंतर चांगलं येवो की हलकं येवो की भारी असो, त्याच्यावर निसर्गतःच कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होतोच.
बरोबर. होतोच.
तर रोगा किडींच्या नियंत्रणासाठी मुख्यतः आपल्याला जो भर द्यायचा आहे तर त्याच्यामध्ये याचं एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण करणं आवश्यक आहे.
हं. बरं.
एकात्मिक पद्धतीमध्ये जसं की आपण जर उन्हाळ्यामध्ये जर खोल नांगरटी केली तर खोल नांगरटी केल्यामुळे काय होतं, किडीच्या ज्या सुप्त अवस्था आहेत प्रखर सूर्यप्रकाशाला सामोरे जाऊन त्याचा त्या ठिकाणी नाश होत आहेत.
हं. हं.
त्याचबरोबर आपण दिवसा जर नांगरटी केली तर काय होतं त्याचा फायदा की आपण पाहिलं असेल की नांगरामागे बगळे, चिमणी असेल, हे असे वेगवेगळे पक्षी हे नांगरामागे असतात.
हो, हो. हो.
तर ते काय होतात की त्या किडीच्या सुप्त अवस्था टिपून खातात.
बरोबर.
हां, अप्रत्यक्षरित्या त्या किडीच्या नायनाट करण्यामध्ये ते शेतकऱ्याला मदतच करतात.
हो. मदत करता. हो.
तर हा एक घटक झाला. त्याचबरोबर परोपकारी कीटकांचा वापर, ज्याला आपण मित्र कीटक म्हणू.
हं.
आपण पाहतोय की निसर्गतःच अठ्ठ्याण्णव टक्के किडींचं नियंत्रण होतंय. मोठा पाऊस पडला, वातावरणामध्ये चढ उतार झाला की आपोआप किडी कमी होतात.
बरोबर.
असं निसर्ग संतुलन साधतंय. फक्त दोन टक्के आपण रासायनिक घटक किंवा इतर घटक किंवा सेंद्रिय घटक वापरून कीड नियंत्रण करण्याचा शेतकरी प्रयत्न करतात. बरं, ह्या किडी अठ्ठ्याण्णव टक्के कशा नियंत्रित होत आहेत? तर निसर्गामध्येच जसं की हे वातावरणीय घटक झाले, त्याचबरोबर काही मित्रकिडीसुद्धा आहेत.
हं. हं, हं.
जसं मित्रकिडीमध्ये जसं असं आपल्याला सांगायचं ढालकिडा, ढालकिडा जो आहे तो मावा खात आहे.
हं. हो.
त्याचबरोबर क्रायसोपा आहे, सिरफीड माशी आहे, यासारखे बरेचसे जे मित्रकीटक आहेत ते आपल्या पिकाला हानिकारक ज्या किडी आहेत त्या खातात आणि त्याच्यावर उपजीविका करतात, पर्यायाने शेतकऱ्याची ते मदत करतात.
हं, हं. बरं.
त्याचबरोबर पीक आणि किडीनुसार निंबोळी अर्काचा असेल, वेखंड असेल किंवा रुईचा अर्कसुद्धा शेतकरी वापरू शकतात. आपल्याकडं आपल्याला माहिती आहे की निंब हा कडू असतो.
हो.
त्याच्या कडसरपणामध्ये तो कडसरपणा असते त्याच्याला एक घटक कारणीभूत असते, तो म्हणजे आझाडिरॅक्टिन.
हं.
हं.
या घटकामुळं काय होत आहे की जर आपण याचा निंबोळी अर्क केला आणि पिकावर त्याची जर फवारणी केली तर किडीपासून आणि रोगापासून आपल्याला संरक्षण मिळवता येते.
मिळवतोय.
त्याचबरोबर मुख्यतः याच्यावर जर भर द्यायचा असेल, किडी काही वाण आपल्याकडे परंपरागत असे उपलब्ध होते आणि सध्या घडीला पण आहेत की जे किडीला आणि रोगाला प्रतिकारक्षम आहेत.
हं. बरं.
म्हणजे काही झाडं असे असतात किंवा पिकं असे असतात की त्याच्यावरती एक लव असते, बारीक केस असतात, त्या केसामुळं लवमुळं त्याच्यावर कीड बसतच नाही.
हं, हं, हं.
हां, म्हणजे अशा काही वाणांचं वैशिष्ट्य असतंय. मग अशा कीड आणि रोग प्रतिबंधित प्रतिकारक्षम वाणांचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो.
हं. अ, सर, मला असं विचारायचं आहे आता की किडींच्या नियंत्रणासाठी सापळा पिकं कोणती आहे आणि त्याचा कसा उपयोग होतो?
नक्कीच आपल्याला जे काही सापळा पिकं आहेत त्याला आपण प्रलोभन म्हणू.
हं.
सापळा पिकांचा सुद्धा आपल्याला मुख्य पिकाच्या भोवती किंवा मुख्य पिकामध्ये असा वापर करता येतो.
हं.
तर यामध्ये झेंडू आहे, तूर आहे, गाजर आहे, मोहरी, मका इत्यादी पिकांचा सापळा पिका म्हणून वापर आपल्याला करता येते.
हं.
तर मुख्यतः झेंडूचं सांगायचं झाल्यास झेंडूमुळे काय होते, मावा आणि इतर किडींना पिकापासून दूर करतो आणि सूत्रकृमी ज्याला आपण निमॅटोड म्हणतो त्याच्यापासून पिकाचं संरक्षण करतो. तूर हे एक उपयुक्त मित्रकिडींचे आणि परजीवी कीटकांचे आवडते निवासस्थान आहे.
हं.
तर याच्यामध्ये मुख्य घटक काय, त्या पिकावर जे आपण सापळा पीक आहे, थोडक्यात आपण सापळा रचतो, सापळा पिकावरतीच किडीचा प्रादुर्भाव होतोय आणि त्या दरम्यान आपलं मुख्य जे पीक आहे ते सुरक्षित वाढ होते त्याची.
हं. हं. हो. हो, हो.
हां, मग याद्वारे त्याचबरोबर गाजर आहे आणि दुसरं सांगायचं झाल्यास मोहरी आहे. मोहरी हे मावा किडींचं एक आवडतं खाद्य आहे, आपण रब्बी हंगामामध्ये पाहतोय.
बरं.
तर याचा जर आपण मुख्य पिकाच्या बाजूला म्हणा किंवा मध्ये थोडक्या प्रमाणामध्ये जर वापर केला तर आपलं मुख्य पीक त्यापासून संरक्षित करता येते.
हं.
त्याचबरोबर मका एक पीक आहे. मका हे अनेक मित्रकिडीचं आणि परजीवी उपयुक्त कीटकांचं आवडतं निवासस्थान आहे. शिवाय मका हा पिकापेक्षा उंच जर असल्यामुळं मका आपण पाहतोय की साधारणतः पाच सहा फूट उंचीचा होतोय, तर ह्याचा वापर असा होतो दुहेरी की याचा पक्षी थांबे म्हणून सुद्धा वापर होतोय.
हं. बरं.
पक्षीसुद्धा याच्यावर बसतात.
हं.
पक्षी बसल्यानंतर काय करतात की आजूबाजूच्या परिसराची टेहळणी करतायत, कुठं आळीची हालचाल दिसते का, आळीची हालचाल दिसली की अचूक जाऊन टिपतात आणि आळी आळ्या खातात.
हां, हां, हां. बरोबर.
म्हणजे अप्रत्यक्षरित्या शेतकऱ्यांना मदत होते.
मदत करते. अ, सर, मला आता असं विचारायचं आहे की सेंद्रिय शेतीमध्ये रोग नियंत्रण कसं करायचं?
आपण आता कीड नियंत्रणासंदर्भात बोललो. सेंद्रिय शेतीमधलं जे रोग नियंत्रण आहे, सेंद्रिय घटकांचा, त्याला आपण जैविक घटक म्हणू, या जैविक घटकांचा वापर करून म्हणजे रासायनिक घटकांचा वापर पूर्णपणे टाळून रा जैविक घटकांचा वापर करून आपण ह्या सेंद्रिय शेतीमध्ये रोगांचं नियंत्रण करू शकतो.
हं. हं.
त्यामध्ये महत्त्वाचं एक अलीकडील बुरशीनाशक आहे ते म्हणजे ट्रायकोडर्मा नावाचं.
बरं.
ट्रायकोडर्मा हे बुरशीनाशक आपण वापरल्यामुळे काय होते, जमिनीमधून उद्भवणारे जे रोग आहेत याचा प्रादुर्भाव कमी होऊन आपलं पीक हे सुरक्षित राहू शकते.
हं. बरं.
त्याचबरोबर अनेक बुरशी आहेत ज्या काही बुरशीच आहेत पण ते उपयोगी बुरशी आहेत.
हो हो.
त्यामध्ये मेटारायझियम आहे.
हं.
मेटारायझियमसारख्या बुरशीचा वापर करून आपण हुमणी जी आहे, हुमणी कीड, या किडीचासुद्धा आपण थांबवू शकतो. त्याचबरोबर व्हर्टिसिलियम आहे. व्हर्टिसिलियमचा जर वापर केला तर मावा असेल, रसशोषक किडी आहेत, यावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो.
बरं. सर, सेंद्रिय शेतीमध्ये बदलाचा कालावधी जो आहे तो असतो असं म्हणतात, ते म्हणजे नक्की काय?
हो, नक्की. सेंद्रिय शेतीमध्ये हा बदलाचा कालावधी एक महत्त्वाचा घटक आहे. जे शेतकरी किंवा सेंद्रिय शेती करायला जातात त्यांना या बाबींना सामोरं जावं लागतं.
हं.
म्हणजे काय, तर पूर्वी आपण रासायनिक घटकं वापरत होतो, जमिनीमध्ये रासायनिक खते देत होतो. आता त्या त्याचा काही अंश काही एक किंवा दोन वर्ष, तीन वर्ष त्या जमिनीमध्ये तसाच शिल्लक असतो. जरीही आपण वापरले, सध्याच्या काळामध्ये वापरले नाही तरी पूर्वी आपण वापरलेले आहेत, त्याचा अंश जमिनीमध्ये शिल्लक राहतो.
हं. हं.
म्हणून सेंद्रिय शेती सुरू केल्यापासून शेतीमालाचे सेंद्रिय म्हणून प्रमाणीकरण होण्यापर्यंतच्या कालावधीला बदलाचा कालावधी म्हणतात.
हं. बरं.
हा कालावधी एक, दोन किंवा तीन वर्षापर्यंतचा असू शकतो. हां, या कालावधीमध्ये हां ह्या याला कन्व्हर्जन्स पिरियडसुद्धा म्हणतात इंग्रजीमध्ये.
एक, दोन किंवा तीन. अच्छा.
या दरम्यानची जी उत्पादन होणारे जे माल आहे शेतकरी कन्व्हर्जन्स अंतर्गत विकू शकतो, पण पूर्णतः त्याला सेंद्रियचं प्रमाणपत्र मिळत नाही तीन वर्षाचा कालावधी होईपर्यंत.
हां. बरं बरं. आणि मग तीन वर्षाचं झाल्यानंतर मग ते
हां, प्रमाणीकरण वगैरे इतर प्रक्रिया करून प्रमाणपत्र घेऊन मग निर्यात किंवा देशांतर्गत बाजारपेठेमध्ये तो सेंद्रिय माल म्हणून विकू शकतात.
हं. हं. बरं बरं बरं. सर, या शेतीसाठी परीक्षण, निरीक्षण आणि प्रमाणीकरण हे आवश्यक आहे का?
निश्चितच आवश्यक आहे, कारण की कुठला माल सेंद्रिय आणि कुठला असेंद्रिय म्हणजे रासायनिक पद्धतीनं पिकवलेला हे कळण्यासाठी, त्याची खात्री पडण्यासाठी त्याचं प्रमाणीकरण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
याचे विविध टप्पे आहेत.
बरं.
त्यामध्ये सेंद्रिय शेतीचा महत्त्वाचा घटक आणि केंद्रबिंदू म्हणजे प्रमाणीकरण, याला आपण सर्टिफिकेशन म्हणतो.
हं.
ही ग्राहकाला उत्पादित प्रक्रिया केलेल्या सेंद्रिय मालाच्या गुणवत्तेची खात्री होय.
हं.
शेतकऱ्याचे उत्पादन सेंद्रिय आहे हे ठरवण्यासाठी शासनमान्य संस्थेच्या प्रमाणीकरणाचे लेबल कृषी मालाला मोहरबंद लावणे आवश्यक असते.
बरं.
त्याकरिता या संस्थेचे निरीक्षक आणि अधिकारी सेंद्रिय शेतीच्या प्लॉटला नियमित कालांतराने वेळोवेळी भेटी देत असतात आणि सेंद्रिय उत्पादनाची ही गुणवत्ता हे ठरवत असतात.
बरं. मग सर, सेंद्रिय शेतीमाल जर निर्यात करायचा असेल तर त्याला प्रमाणित करण्याची आवश्यकता आहे का?
निश्चितच आपण जसं बोललो की तसं सेंद्रिय माल आपल्याला जर निर्यात करायचा असेल तर तो कुठल्या तरी सर्टिफिकेट म्हणजे त्याला प्रमाणपत्राची आवश्यकता आहे.
तो प्रमाणित करणं आवश्यक आहे. तर भारतात एक ऑक्टोबर दोन हजार एकपासून सेंद्रिय म्हणून निर्यात करण्यासाठी परवाना प्राप्त सर्टिफिकेशन एजन्सीचे प्रमाणपत्र आवश्यक असते. सव्वीस जुलै दोन हजार दोनला इंडिया ऑर्गॅनिक लोगो प्रमाणित करण्यात आला आहे. देशाच्या वाणिज्य मंत्रालयाने नॅशनल प्रोग्राम फॉर ऑर्गॅनिक सात मे दोन हजारला जाहीर केला आणि त्यानुसार Agriculture and Processed Food Product Export Authority अर्थात ज्याला आपण ॲपेडा म्हणतो, ही एक प्रमुख प्रमाणीकरण एजन्सी म्हणून तिच्या आधिपत्याखाली इतर एजन्सीज काम करतात आणि असाच प्रमाणीकरण झालेला माल जो आहे आपण देशांतर्गत असेल किंवा निर्यात ज्याला आपण एक्सपोर्ट म्हणून हा आपल्याला एक्सपोर्ट करता येईल.
सर, तुम्ही खूप छान माहिती सांगितली आहे एकंदर सेंद्रिय शेतीबद्दल. जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
ह्या सेंद्रिय शेतीबद्दल आपण एकंदरीतच चर्चा केली, चर्चा करतोय आणि वेगवेगळ्या टप्प्यामध्ये किंवा वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये विविध संस्था जागृती करतायत की भविष्यामध्ये असाच जर रसायनाचा वापर जर मोठ्या प्रमाणात वाढला तर जमिनीचा असेल, पर्यावरणाचा असेल आणि जास्त आपल्यापुरता जर विचार केला तर मानवाचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता लक्षात घेता आज पाहतोय की आपण मोठ्या प्रमाणात भाजीपाला असेल की याच्यावरती कीटकनाशकाचा मारा मोठ्या प्रमाणात होतोय.
हं. हो, हो. हो.
दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशी हेच भाजीपाला आपल्या ताटात येतो.
हो, हो.
त्याचा काही ना काही अंश हा त्या भाजीपाल्यातून आपल्या शरीरामध्ये जाण्याची शक्यता असते आणि त्याचे विपरीत परिणाम होण्याची शक्यता असतात. म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती राहील की किमान आपल्यापुरता तरी आपल्यापुरता तरी आपण सेंद्रिय माल हा पिकवलाच पाहिजे आणि ग्राहकांनीसुद्धा, ज्यांच्याकडे शेती नाही, जे ग्राहकांनीसुद्धा सेंद्रिय मालाला आवर्जून खात्री करून सेंद्रिय माल जर घेतला तर जे कोणी सेंद्रिय शेती करणारे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा अधिकचे पैसे या माध्यमातून मिळतील आणि एकंदरीतच त्यांचं आरोग्य आणि पर्यावरणाचं आरोग्य हे अबाधित राहायला मदत होईल.
अगदी. निश्चितच. सर, आज आपण या ठिकाणी आलात आणि सेंद्रिय शेतीशी संबंधित आमचे जे काही प्रश्न होते या प्रश्नांची खूप छान उत्तरं तुम्ही दिलेली आहेत आणि मला असं वाटतं की आपले शेतकरी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा सेंद्रिय शेतीशी संबंधित हे जे काही प्रश्न असतील त्यांचे त्यांना बऱ्यापैकी उत्तरं मिळाले असतील आणि निश्चितच ते सेंद्रिय शेतीकडे वळतीलच अशी आशा करूयात. सर, आज आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण सेंद्रिय शेती या विषयावर कृषिविज्ञान केंद्र ममुराबाद इथले कृषी विज्ञान विषय विशेषज्ञ डॉक्टर शरद जाधव यांची सोनिका मुजुमदार यांनी घेतलेली मुलाखत. तीनशे अकरा अंश पाच मीटर्स अर्थात नऊशे त्रेसष्ट किलो.